मंडळी, मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्त यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. किती सांगू मानवा या विठ्ठलाचा महिमा, किती सांगू मानवा या विठ्ठलाचा महिमा. जनाबाईच्या मुखी विठ्ठलाचे नित्य नाम, जनाबाईच्या मुखी नित्य विठ्ठलाचे नाम, नित्य विठ्ठलाचे नाम. जनाबाई भक्त रुक्मिणीला येतो राग, जनाबाई भक्त रुक्मिणीला येतो राग. भक्ताची भक्ती कोण तिला समजवील, भक्ताची भक्ती कोण तिला समजवील. किती सांगू मानवा या विठ्ठलाचा महिमा, किती सांगू मानवा या विठ्ठलाचा महिमा. जनाबाईच्या मुखात नित्य विठ्ठलाचे नाम, जनाबाईच्या मुखात नित्य विठ्ठलाचे नाम. वेळोवेळी संकटात धावून जाईल विठ्ठल, वेळोवेळी संकटात धावून जाईल विठ्ठल. जनाबाईची पुण्याई करी सुळाच हो पाणी, जनाबाईची पुण्याई करी सुळाच हो पाणी. किती सांगू मानवा या विठ्ठलाचा महिमा, किती सांगू मानवा या विठ्ठलाचा महिमा. बाईच्या मुखी नित्य विठ्ठलाचे नाम, जनाबाईच्या मुखी नित्य विठ्ठलाचे नाम. जनाबाईच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ, लहानपणापासून तिला विठ्ठलाचा लळा. जनाबाईच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ, लहानपणापासून तिला विठ्ठलाचा लळा. किती सांगू मानवा या विठ्ठलाचा महिमा, किती सांगू मानवा या विठ्ठलाचा महिमा. जनाबाईच्या मुखात नित्य विठ्ठलाचे नाम, जनाबाईच्या मुखात नित्य विठ्ठलाचे नाम, विठ्ठलाचे नाम, नित्य विठ्ठलाचे नाम. धन्यवाद.